नमस्कार, मी Kunal Katore, Riyansh Multitrade Private Limited Company direct selling leader आणि युजर आणि प्रमोटर. तर अं, बाबा, तुमचं नाव काय?
सदाशिव संताराम भंडारे.
यांना एक महिन्यापूर्वी आपण अमृत ज्यूस दिलं होतं. अं, तुम्हाला आजार काय होता?
आजार काय नाही, हेच आजार आहे, चमकायचा आणि हे एवढंच.
हां.
बाकी आजार काय नाही मला.
गुडघे दुखत होते. ओके.
गुडघे दुखत होते बस.
तर तुम्हाला रिझल्ट कसा आलाय?
चांगलं वाटतंय बा मला तरी आता चाळीस टक्के मला ते फक्त जाणवलं ना, नाही ओके झालं म्हणून समजा.
हां. आणि याच्या आधी तुमची काय ट्रीटमेंट चालू होती?
काय नाही, ते आता एवढे तीन महिन्यापूर्वी मी डॉक्टरच्या गोळ्या खायला लागलो, नाही तर काहीच घेत नव्हतो.
हां. त्यांनी तुम्हाला काही साईड इफेक्ट झाला होता?
त्याने काय गोळ्याला साईड इफेक्ट झालं, हे झालं, हे कमरेला झाले, घंटे असं झालं.
हम्म. आपलं अमृत ज्यूस तिथं लावल्यानंतर आणि पिल्यानंतर ना तुम्हाला किती फरक पडलाय?
मी सांगतो ना, चार साठ टक्के मला फरक पडलेला आहे.
ओके ओके.
एवढा राहिला ना, मी मिस्त्रीला सांगतो येऊन, मी कुणाकडे जात नाही, डॉक्टर का अजूनपर्यंत गेलो बी नव्हतो काय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर
मला एवढ्याचा जरा फरक जाणवतोय म्हणून आपल्याला हे पियाला काय हरकत नाही. त्या गोळ्या खाण्यापेक्षा जास्त एवढं झालं की ते नुसतं खाजवलं ना की ते दुसरे का पांगायचे. तुम्हाला सांगायला का दोनच ठिकाणी मी तुम्हाला दाखवते.
हम्म. हम्म, हम्म.
आता काय लय बोलून बी उपयोग नाही आपल्याला, पोटालाच झालेले हो का, लय मोठं लय ते आहे का, हे बघा, हे का एवढे पोट
हम्म. ओके. हम्म, हम्म. अमृत ज्यूस लावल्यामुळे ते तुमची जखम कव्हर झालेली आहे.
झाली नाही काय, दोन तीन दिवसच लावतो मी, झोपताना लावतो, सकाळचं नाही लावतो, थांबतो नाही, झोपताना लावतो.
हम्म. हो, झोपतानीच लावायची.
तेव्हा काही का एवढं मला ओके झालं नाही ते हे साईटा पकडायचे आणि इथं खाजवलं की ते मागं मागं सरत चालायचे.
हो हो. बरोबर. हम्म.
बाकी काय दडवायची बी काय गरज नाही हो का, इकडे बी तसं झालं हो का,
त्याच्यामुळं हो हो हो. त्याच्यामुळे तुमचे साईड इफेक्ट जे झालेले होते ते पण सगळे प्रॉब्लेम क्लिअर झालेले आहे.
क्लिअर झालं.
तर तुम्ही लोकांना काय सांगता?
मग मला गुण आलेलं आहे, मला गोळ्या साईड इफेक्ट झालं का त्यामुळे माझे बरं झालं.
हा, अमृत ज्यूस घ्यायला सांगणार ना लोकांना शंभर टक्के मग?
हो सांगू ना सर, ज्याला लागलं त्याला सांगितलं तेव्हा मला ना माझे हातपाय दुखते आता आमचं दुखते.
हो हो.
माय मी सांगतो तुम्हाला, मला साठ टक्के नाही या पोटऱ्याच आहे ना, संध्याकाळी झोपलं इकडे तरी कुठे इकडे तरी कुठे, जेव्हा पाय असं दुमटून वाकडे तिकडे करून झोप लागेल तरच झोप लागायची, नाही झोपच लागत नाही.
हम्म. ओके.